नमस्कार. आपण जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलतो तेव्हा सहसा काय आठवतं? मुघलांशी झालेली लढाया, बरोबर?
हो, तेच जास्त करून चर्चेत असतं.
पण त्यांचं कार्यक्षेत्र, त्यांचे संघर्ष हे फक्त मुघलांपुरते नव्हते, खूप मोठे होते. आज आपण जरा वेगळ्या पैलूंवर बोलूया.
म्हणजे?
म्हणजे त्यांच्या दक्षिण दिग्विजयाच्या मोहिमा, मग विजापूरकरांशी किंवा पोर्तुगीजांशी झालेले त्यांचे संघर्ष, जे अनेकदा दुर्लक्षित राहतात. आणि हो, त्यांनी उभारलेला आरमार.
अगदी महत्वाचा मुद्दा आहे हा.
यासाठी आपल्याकडे इंडिया टुडेचा एक लेख आहे, जेधे शकावलीतील काही नोंदी आहेत, तंजावरच्या सरस्वती महाल ग्रंथालयाची माहिती आहे आणि अर्थात जदुनाथ सरकार यांचं विश्लेषणही आहे.
हम्म, उत्तम स्रोत आहेत हे सगळे.
तर या सगळ्यांच्या आधारे महाराजांच्या कार्याची खरी व्याप्ती समजून घ्यायचा प्रयत्न करूया.
नक्कीच. सुरुवात तर विजापूरपासूनच करावी लागेल. म्हणजे बघा, स्वराज्याची पहिली ठिणगीच आदिलशाहीला आव्हान देऊन पडली.
हो, तोरणा किल्ला जिंकला तेव्हा ते फक्त सोळा वर्षांचे होते, नाही का?
बरोबर. जदुनाथ सरकार म्हणतात तसं ही फक्त एक लष्करी घटना नव्हती, ही तर स्वराज्याच्या पायाभरणीची सुरुवात होती.
आणि मग पुढे सोळाशे छप्पनमध्ये जावळी जिंकणं.
हो, जावळी जिंकल्यामुळे काय झालं की कोकणात उतरण्याचा मार्ग मोकळा झाला. हे खूप महत्वाचं होतं त्यांच्यासाठी.
आणि मग आला तो सोळाशे एकोणसाठचा प्रतापगडचा प्रसंग, अफजल खानाचा वध, याची एकदम तपशीलवार नोंद जेधे शकावलीमध्ये आहे.
हो हो आहे, अगदी समकालीन आणि विश्वसनीय स्रोत आहे तो.
इंडिया टुडेच्या लेखातही याला एक निर्णायक क्षण म्हटलं आहे. म्हणजे नुसतं शौर्य नाही, तर प्रचंड दबावाखाली दाखवलेलं चातुर्य आणि नियोजन पण दिसतं यात.
अगदी. आणि त्यानंतर लगेच सोळाशे साठ मध्ये पन्हाळ्यावरून सुटका, पावनखिंडीतलं बाजीप्रभू देशपांड्यांचं बलिदान, या सगळ्या घटना मराठ्यांच्या मनात कायमच्या कोरल्या गेल्या आहेत.
खरंय, पण या विजापूर संघर्षाबरोबरच महाराजांचं लक्ष दक्षिणेकडेही होतं, हे तुम्ही म्हणालात तसं महत्वाचं आहे.
हो ना. सोळाशे बहात्तरमध्ये अली आदिलशाह दुसरा याचा मृत्यू झाला आणि विजापूरची सत्ता थोडी डळमळीत झाली.
अच्छा.
महाराजांनी बरोबर ही संधी साधली. सोळाशे सत्याहत्तरमध्ये त्यांनी दक्षिण दिग्विजय मोहीम सुरू केली आणि यात सगळ्यात महत्वाचा टप्पा होता गोळकोंड्याच्या कुतुबशहाशी केलेला करार.
हा करार कशासाठी होता? म्हणजे फक्त मैत्री?
नाही, त्याहून जास्त. यामुळे काय झालं की दक्षिणेत लढाईची चिंता न करता महाराजांना मुघलांवर लक्ष केंद्रित करता आलं आणि दक्षिणेत एक मित्र तयार झाला, त्यांची बाजू भक्कम झाली.
म्हणजे धोरणी खेळी होती ही.
अर्थात.
आणि याच मोहिमेत मग त्यांनी जिंजी, वेल्लोर आणि कर्नाटक तामिळनाडूचा बराच भाग जिंकला.
इंडिया टुडे म्हणतो की जिंजी तर पुढे मराठ्यांनी दक्षिणेतील राजधानी झाली.
हो, आणि साधारण तेव्हाच म्हणजे सोळाशे पंच्याहत्तरच्या आसपास महाराजांचे सावत्र बंधू व्यंकोजी यांनी तंजावर जिंकून तिथे मराठा सत्तेचा पाया घातला.
तंजावूर म्हणजे ते सरस्वती महाल ग्रंथालय. हो, तिथे अजूनही मराठा राजवटीचे दस्तऐवज आणि मोडी लिपीतली हस्तलिखितं आहेत ना? हो, अगदी. खूप मोठा ठेवा आहे तो.
पण बघा, महाराज दक्षिणेत विस्तार करत होते, पण पश्चिमेकडे म्हणजे समुद्राकडेही त्यांचं लक्ष होतंच.
आरमाराबद्दल बोलताय तुम्ही?
बरोबर. सोळाशे सत्तावन्न मध्येच त्यांनी आरमार उभारायला सुरुवात केली होती. इंडिया टुडेमध्ये जरी कान्होजी आंग्रेंचा उल्लेख असला, जे नंतरच्या काळातले आहेत, तरी आरमाराचा पाया महाराजांनीच घातला.
गुराब आणि गलबत ही जहाजे त्यांचीच ना?
हो, खास मराठा आरमारासाठी तयार केलेली, वेगवान आणि समुद्रावर शत्रूला टक्कर देणारी.
पण आरमार उभारणं हे त्या काळात खूप खर्चिक आणि धोकादायक नसेल का? का घेतला असेल त्यांनी हा निर्णय?
कारण त्यांना समुद्राचं महत्त्व कळलं होतं, अगदी बरोबर ओळखलं होतं. पश्चिम किनारपट्टीवर पोर्तुगीज होते, इतर युरोपीय सत्ता होत्या, त्यांचं वर्चस्व होतं.
जे व्यापारासाठी आणि स्वराज्याच्या सुरक्षेसाठी धोकादायक होतं.
अगदी. म्हणून मग सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, खांदेरी इथे नौदल तळ उभारले. हे फक्त किल्ले नव्हते, तर समुद्रावर स्वतःचं सार्वभौमत्व निर्माण करण्याचा प्रयत्न होता.
यामुळे पोर्तुगीजांच्या गोवा, दमण, दीवमधल्या सत्तेला थेट आव्हान मिळालं असणार.
नक्कीच. आणि हे आव्हान फक्त धाक दाखवण्यापुरतं नव्हतं. सोळाशे सत्तेसाठमध्ये त्यांनी पोर्तुगीजांच्या बारदेशवर हल्ला केला आणि सोळाशे पंच्याहत्तरमध्ये तर बसरूर हे महत्वाचं बंदर जिंकून लुटलं.
बापरे!
इतिहासकार जी एस सरदेसाई यांचं मत इंडिया टुडेमध्ये दिलंय की आरमार उभारणं ही महाराजांची दूरदृष्टी होती. किनारपट्टीचं संरक्षण झालं, व्यापारावर नियंत्रण आलं आणि युरोपीय सत्तांनाही एक प्रकारचा धाक बसला.
पण हे सगळं करताना एकाच वेळी किती आघाड्या सांभाळत होते महाराज? दक्षिणेत विस्तार, समुद्रावर लक्ष आणि उत्तरेकडून मुघलांचा धोका तर होताच.
हो तर, याचं सुधारण म्हणजे सोळाशे बहात्तरची साल्हेरची लढाई. तो मराठ्यांसाठी खूप मोठा विजय होता.
मुघलांना खुल्या मैदानात हरवणं.
हो, आणि त्यांचा इखलास खानसारखा सेनापती कैद करणं याने मराठ्यांचं मनोधैर्य खूप वाढलं.
त्याच वर्षी जव्हार आणि रामनगर ही कोळी राज्य जिंकली. सुरतेवर दबाव वाढवला आणि चौथाईची मागणी केली. जदुनाथ सरकार हे नोंदवतात.
महसुलाचा चौथा हिस्सा मराठ्यांचा प्रभाव वाढत चालल्याचं ते प्रतीक होतं.
पण त्याचवेळी विजापूर आघाडीवर पण संघर्ष सुरूच होता ना? प्रतापराव गुजर.
हो, सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये उमराणीची लढाई झाली आणि नंतर नेसरीच्या लढाईत बहलोल खानाशी लढताना प्रतापराव गुजर यांना वीरमरण आलं. या सगळ्या महत्वाच्या घटनांची नोंद जेधे शकावलीत आहे.
हम्म.
म्हणजे थोडक्यात काय, तर शिवाजी महाराजांनी फक्त मुघलांनाच नाही, तर एकाच वेळी दक्षिणेत विजापूर, पश्चिमेला पोर्तुगीज आणि अंतर्गत शत्रूंनाही तोंड दिलं.
खरंय.
त्यांनी दक्षिणेत स्वराज्य वाढवलं, दूरदृष्टीने आरमार उभं केलं, व्यापारी मार्गांवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला. त्यांचा हा व्यापक वारसा या सगळ्या साधनांमधून आज आपल्याला कळतो.
खरंच महाराजांचं कार्य किती मोठं आणि बहुआयामी होतं हे या सगळ्या स्रोतांमधून पुन्हा एकदा जाणवतंय.
अगदी.
आणि जाता जाता एक विचार येतो मनात. महाराजांनी इतक्या कष्टाने आणि दूरदृष्टीने आरमाराचा पाया घातला, जर त्यांच्यानंतरच्या शासकांनीही आरमारावर तितकाच जोर दिला असता, तर भारताच्या सागरी इतिहासाचं चित्र आज कदाचित खूप वेगळं असतं, नाही का?
हम्म, विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा नक्कीच.